जय भीम, जय शिवराय. मी हॅलो लासूरच्या माध्यमातून सर्व लासूरकरांना इथली डिटेल्स माहिती आम्ही या ठिकाणी परभणी जिल्ह्यामध्ये ज्या ज्या व्यक्तीने जी ही विटंबना केली त्याच्या निषेधार्थ या ठिकाणी आंदोलन ठेवलेलं आहे. लासूर परिसरामध्ये शांतीचं आंदोलन या ठिकाणी सुरू झालेलं आहे. पोलीस प्रशासन सुद्धा आमच्या सोबत आहे, तेही आम्हाला सहकार्य करतात. आणि परंतु आपल्याला याच्या दाखवण्याचा एवढाच उद्देश आहे की आपल्या परिसरामध्ये, म्हणजे लासूर स्टेशन परिसरामध्ये या ठिकाणी भीमसैनिक रस्त्यावर उतरले आहेत. त्याचबरोबर मुस्लिम समाजाचे लोक आहेत, बहुजन समाजाचे लोक आहेत. चला तर आपण थेट त्यांची जाणून घेऊया. आणि हॅलो लासूर चॅनलच्या माध्यमातून आपण थेट पाहणार आहोत आणि आपण थेट त्यांची चर्चा करणार आहोत. काही प्रतिक्रिया पण आहे, कारण की आज परभणी परिसर जिल्ह्यामध्ये जे प्रकरण घडलं, संविधानिक च्या विचाराच्या धारातून आपण थेट करणार आहोत. तर थेट आपल्यासोबत काही भीमसैनिक आहेत, त्यांच्याबरोबर आम्ही चर्चा करणार आहोत. तर निषेधार्थ लासूर परिसरातील सर्व समाज बांधवांनी या ठिकाणी आंदोलन ठेवलेलं आहे आणि हे आंदोलन त्या ज्या व्यक्ती आहे, तो मातृ व्यक्ती आहे, त्या व्यक्तीचं करायचं काय, त्याला फाशी शिक्षा द्यावं अशी यांची सर्वांची इच्छा आहे. त्यालाच आपण थेट मनोहर आप्पाकडे आपण जातोय. मनोहर आप्पा, ही जी परभणीला घटना घडली त्या संदर्भात तुम्ही ही जी आंदोलन ठेवलं, हॅलो लासूरच्या माध्यमातून युट्यूब चॅनलला आपण थेट आपल्या माध्यमातून आपण संदेश द्या.
परवाच्या दिवशी परभणी जिल्ह्यामध्ये जो काही हरामखोर माती फिरू, तो एका बापाची अवलाद नसेल आणि त्याला जर असं घाणेरडं कृत्य करायचं असं असतं तर त्यांनी एखाद्या कोणत्याही भीमसैनिकाला पूर्व सूचना जर देऊन केली असती तर त्याच्या चिंदड्या चिंदड्या अशा वेशीला टांगल्याशिवाय राहिल्या नसत्या. कालचा जो काही त्या ठिकाणी विटंबनेचा प्रकार त्या ठिकाणी घडलेला आहे, हा प्रकार विटंबनेचा हा पूर्ण या भारत देशाला काळीमा फासणारा प्रकार आहे. जर प्रशासनाने याची साथीने या ठिकाणी दखल जर घेतली नाही तर आमचे भीम करून त्याला फाशीची शिक्षा या ठिकाणी झालीच पाहिजे. आम्हाला त्या ठिकाणी मजबूर करू नका परभणीपर्यंत जाण्याचा आणि आक्रोश करण्याचा. आज या निदर्शनाच्या माध्यमातून मी या ठिकाणी इशारा देतो, जर त्याला फाशीची शिक्षा झाली नाही तर आम्ही परभणीच्या त्या मैदानामध्ये आम्ही हे सगळे भीमसैनिक घेऊन त्या ठिकाणी उतरणार आहोत. जय भीम.
जय भीम. खरं तर भाविक झालेले आहे सर्व, कारण हा संविधान केवळ बुद्धापुरताच नाहीये, बुद्धिस्ट लोकांपुरता नाहीये, हा भारतीय नागरिकांसाठी. तर थेट आपण जाऊन घेऊया तानाजी बनसोडे आणि अजित जाधव यांच्याकडे, त्यांची प्रतिक्रिया काय आहे, आपण थेट त्यांची.
विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, विश्वराजे छत्रपती शिवाजी महाराज, माता जिजाऊ, माता अहिल्याबाई होळकर, माता रमाई या महान पुरुषाला प्रथम अभिवादन करतो. मित्रो, 10 तारखेला परभणी या ठिकाणी काही जातीवादी जो समाजकंटक आहे त्यांनी पुतळ्यासमोरील जे संविधानाची प्रत आहे त्याची तोडफोड केली, विटंबना केली. त्या निषेधार्थ आज लासूर स्टेशन या ठिकाणी सर्व जाती धर्मातले लोक एकत्र होऊन आम्ही निषेध करू लागलो. मित्रो, मला फक्त एवढं सांगायचं आहे का ज्या संविधानानं तुम्हाला जगण्याचा अधिकार दिला, तुम्हाला राहण्याचा अधिकार दिला, त्या संविधानाचा एवढा रोष काय?